नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Rohan Gaikwad आणि आज आपण बघणार आहे एक छोटासा पॉईंट आहे, लक्षात घ्या. विज्ञान या विषयातला एक छोटासा पॉईंट आहे, पण तो अगदी महत्वाचा ठरू शकतो, कारण याच्यावर एक दोन प्रश्न ज्या स्वरूपात आयोग प्रश्न विचारतं तशा प्रकारचे प्रश्न याच्यावर क्रिएट होऊ शकतात की त्याच्यावर तुम्हाला डीप लेवलची थिंकिंग करावं लागेल आणि तुम्हाला त्या उत्तरापर्यंत पोहोचायसाठी डोक्याचा पुरेपूर वापर करावा लागेल, असे हे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. याच्यातून एक दोन प्रश्न असे तयार होतील, ते प्रश्न पण तुम्हाला सांगतो मी. पॉईंटचं नाव आहे बघा सहसंयुज बंध, म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो, कोव्हॅलंट बॉन्ड्स असं आपण म्हणत असतो त्याला, लक्षात घ्या. सहसंयुज बंधाला आपण कोव्हॅलंट बॉन्ड म्हणतो. जेव्हा दोन अणू इलेक्ट्रॉन शेअर करून स्थिर ऑक्टेट तयार करतात, लक्षात घ्या, दोन अणू, एक्झाम्पल आपण बघतोय हायड्रोजनचे दोन अणू स्थिर ऑक्टेट तयार करतो किंवा काय करतो, दुहेरी इलेक्ट्रॉन स्तर पूर्ण करतात. दुहेरी इलेक्ट्रॉन स्तर आपण बघितला, ऑक्टेट पण आपण बघितलं. याच्या लक्षात घ्या, इलेक्ट्रॉन्स एका कक्षेमध्ये फिरत असतात आणि प्रोटॉन्स असतात, लक्षात ठेवा, न्यूक्लियसमध्ये. तर दुहेरी इलेक्ट्रॉन स्तर पूर्ण करत असतो, लक्षात घ्या, दुहेरी इलेक्ट्रॉनचा स्तर पूर्ण करतं तेव्हा होणारा बंध असतो तो सहसंयुज बंध असतो. या प्रक्रियेत अणू आपले बाह्यतम इलेक्ट्रॉन सामायिक करून स्थिर इलेक्ट्रॉन संरचना प्राप्त करतात, लक्षात ठेवा. परत एकदा बघूया आपण, जे की ह्या कक्षेमध्ये फिरणारे इलेक्ट्रॉन्स आहेत, लक्षात ठेवा, मायनस चार्ज असतो इलेक्ट्रॉनला, हे ज्या बाहेरच्या कक्षेत आहेत त्यांना एकत्र आणून, लक्षात घ्या, इथं एकत्र आणून स्थिर करण्याचं काम सहसंयुज बॉन्ड करत असतात, लक्षात ठेवा. या प्रक्रियेत अणू आपले बाह्यतम इलेक्ट्रॉन सामायिक करून स्थिर इलेक्ट्रॉन संरचना प्राप्त करतात आणि या बंधामुळे अणूंमध्ये मजबूत आकर्षण निर्माण होते आणि त्यांची रासायनिक संयुगे तयार होतात, लक्षात ठेवा. कोव्हॅलंट बॉन्ड तेवढाच इम्पॉर्टंट आहे जेवढे की बाकीचे बॉन्ड आहेत. काय करते लक्षात ठेवा, हे स्थिर ऑक्टेट तयार करते आणि काय करते, दुहेरी इलेक्ट्रॉन स्तर पूर्ण करतात आणि तयार होणारा सहसंयुज बंध तयार करतात. बाह्यतम इलेक्ट्रॉन सामायिक करून स्थिर इलेक्ट्रॉन संरचना प्राप्त करण्याचं काम आणि दोन मॉलिक्युल्सला एकत्र आणण्याचं काम सहसंयुज बॉन्ड करत असतात, लक्षात घ्या. कसे करतात ते आपण बघून घेऊया. समजा हा एक आयटम आहे जो की नॉन मेटल आहे, लक्षात ठेवा, आणि दुसरा आयटम आहे जो की नॉन मेटल आहे किंवा मेटलॉइड आहे. तर त्याचं इलेक्ट्रॉन शेअरिंग कसं होतंय बघा. अनपेअर्ड व्हॅलन्स इलेक्ट्रॉन जे आहेत ते पेअर कसे होतात बघा. हे बघा, हा इलेक्ट्रॉन आहे, हा प्रोटॉन आहे, इलेक्ट्रॉन दोन आहेत, इथं पण दोन आहेत, इथं पण दोन आहेत, जे की सेम कंडिशन कशाची आहे? याची आहे, पण इथं एकच आहे, इथं पण एकच आहे. दोन इलेक्ट्रॉनला दोन इलेक्ट्रॉन जे की समान आहेत, लक्षात ठेवा. त्याचं पेरिंग कसं होतंय बघा, तर जोडलं जाते. इलेक्ट्रॉन आहेत ना, ते एका बॉन्डमध्ये जोडले जातात, त्याला sharing of available valency electron असे म्हणतात. कोव्हॅलंट मॉलिक्युल तयार करतात ते. सहसंयुज बंधाची वैशिष्ट्ये काय आहेत बघा. आता एक्झाम्पल आपण नंतर बघूया. सहसंयुज बंध दोन गैरधातू अणूंमध्ये बनतो, लक्षात ठेवा. सामायिक इलेक्ट्रॉनच्या जोडणाऱ्या जोडीने तो तयार होत असतो. सहसंयुज वायवीय किंवा गॅसियस, तरल म्हणजे लिक्विड आणि ठोस म्हणजे सॉलिड स्वरूपात असू शकतात. तिन्ही स्वरूपात असू शकतात, सॉलिड, लिक्विड, गॅस हे तिन्ही स्वरूपात सहसंयुज बंध म्हणजे कोव्हॅलंट बॉन्ड असू शकतात. या बंधांमध्ये इलेक्ट्रॉन समान रीतीने वाटले जातात, ज्यामुळे अणूंमध्ये समान आकर्षण निर्माण होते. लक्षात ठेवा, अणूंमध्ये समान आकर्षण निर्माण होते आणि समान रीतीने वाटले जातात. पण त्याला काही एक्सेप्शन्स पण आहेत, लक्षात ठेवा. जे की बॉन्ड आहेत, आपण त्याला पोलर किंवा नॉन पोलर असे म्हणतो. पोलर मध्ये काय असतात? असमान असतात आणि नॉन पोलर मध्ये समान असतात, लक्षात ठेवा. सेम म्हणजे समान डिस्ट्रीब्युशन असतं नॉन पोलर मध्ये आणि पोलर मध्ये असमान असतं. कसं असतं ते आपण बघूया. उदाहरणांच्या स्वरूपात आपण त्याचं विश्लेषण बघूया, कसं असतं नॉन पोलर आणि पोलर. बघा, पहिलं एक्झाम्पल बघा, वॉटर म्हणजे काय असणार? H2O असणार, लक्षात ठेवा. H2O त्याची विद्युत ऋणात्मकता किती आहे लक्षात ठेवा. H ची विद्युत ऋणात्मकता आहे 2.1 आणि O ची किती आहे तर 3.5 आहे. मग हे समान डिस्ट्रीब्युशन आहे का? तर हे नाही समान डिस्ट्रीब्युशन, ते की पोलर आहे, असमान डिस्ट्रीब्युशन आहे, हे लक्षात ठेवा. तर मग काय होणार याच्यामध्ये? H+ असणार आणि O minus मध्ये असणार, म्हणजेच इथं विद्युत धनात्मकता असणार आणि इथं विद्युत ऋणात्मकता असणार, लक्षात घ्या. तर ह्याचं असमान डिस्ट्रीब्युशन होणार आणि याच्यामध्ये स्ट्रक्चरमध्ये बेंड पण आहे. विद्युत ऋणात्मकता जास्त कोणते होणार तर विद्युत धनात्मकता जास्त होणार. विद्युत ऋणात्मकता 3.5 आहे O ची, त्याच्यामुळं समान डिस्ट्रीब्युशन याच्यामध्ये होऊ शकत नाही. एक्झाम्पल आहे H2O, लक्षात ठेवा. पुढचं एक्झाम्पल आहे नॉन पोलर कोव्हॅलंट बॉन्ड, जे की मिथेन आहे, लक्षात ठेवा. मिथेनला काय होते? 2.1 आहे आणि सीचं किती आहे तर कार्बनचं आहे 2.5. जवळपास सेम आहेत, समान डिस्ट्रीब्युशन होतं, त्याच्यामुळं हे नॉन पोलर मध्ये गिनलं जातं किंवा नॉन पोलर कोव्हॅलंट मध्ये गिनलं जातं, लक्षात ठेवा. आणि तिसरं महत्वाचं एक्झाम्पल बघा. महत्वाचं का म्हणतोय, कारण फक्त स्ट्रक्चर लिनियर असल्यामुळं हा CO2 म्हणजेच कार्बन डायऑक्साईड हा नॉन पोलर बॉन्ड होतोय, लक्षात ठेवा. कसं बघूया आपण, स्ट्रक्चर काय आहे हे बघा. ओ ची किती आहे विद्युत ऋणात्मकता? 3.5 आहे, आताच आपण बघितलं. सी ची किती आहे? 2.5 आहे. डिफरन्स आहे का? तर डिफरन्स आहे, पूर्ण एक पॉईंटचा डिफरन्स आहे, तरी पण लिनियर फेज मध्ये ते जॉईंट असतात. त्यांना काय होतं म्हणजे लिनियर मध्ये काय असतं बघा, 180 डिग्रीचा अँगल असतो. 180 डिग्रीचा अँगल असल्यावर काय होतंय, धनात्मकता आणि ऋणात्मकता म्हणजे काय होते, सेम प्रमाणात येते, म्हणजेच विद्युत बल जे असतं त्याच्यामध्ये ते एका लेवलवर येते. त्याच्यामुळं CO2 हा नॉन पोलर आहे आणि त्याचं समान डिस्ट्रीब्युशन होतं, लक्षात घ्या. CO2 हे एक्सेप्शन आहे कारण त्याचं स्ट्रक्चर 180 डिग्रीला दुहेरी बॉन्ड तयार करतं, त्याच्यामध्ये ते नॉन पोलर मध्ये गिनलं जातं, नॉन पोलर कोव्हॅलंट बॉन्ड मध्ये गिनलं जातं त्याला, लक्षात ठेवा. हे बघा, H2 आहेत, H चं किती आहे तर 2.1 आहे, लक्षात ठेवा. दोन्ही समान आहे, त्याच्यामुळं दोन हायड्रोजन अणू एक इलेक्ट्रॉन शेअर तयार करतात. H2O मध्ये काय आहे बघा, ऑक्सिजन आणि हायड्रोजन अणूंमध्ये सहसंयुज बंध होतो. H2O कशाचं एक्झाम्पल आहे तर वॉटर आपण बघितलं. पोलर म्हणजेच पोलर कोव्हॅलंट बॉन्डचं एक्झाम्पल आहे, असमान डिस्ट्रीब्युशन असतं. CO2 काय आहे तर नॉन पोलर आहे, कार्बन आणि ऑक्सिजन मध्ये दुहेरी सहसंयुज बंध तयार करतो, बघितलं आपण. डबल बॉन्डने काय होते, सहसंयुज बंध लिनियर फॉर्मॅटमध्ये तयार करतोय एका रेषेत, म्हणजेच विद्युत धनात्मकता आणि ऋणात्मकता एकत्र आणण्याचं काम CO2 मध्ये होतंय, त्याच्यामुळं CO2 हे एक्सेप्शन आहे. CO2 कशामुळे एक्सेप्शन आहे तर त्याचं लिनियर स्ट्रक्चर आहे, त्याच्यामुळं 180 डिग्रीचा जो कोन तयार होतोय त्याच्यामुळं CO2 हे महत्वाचं आणि एक्सेप्शनल योगदान देण्याचं काम करत आहे नॉन पोलर मध्ये. अशा प्रकारे हा महत्वाचा एक बॉन्ड आहे, लक्षात ठेवा. सहसंयुज बंध केमिकल रिॲक्शन मध्ये महत्वाचं कार्य करत असतो. काय करतोय तो, जो बाहेरचा ऑक्टेट आहे तो स्थिर करण्याचं काम करतोय इलेक्ट्रॉनचं. आणि पुढचं कार्य काय करतोय बघा, दुसरं कार्य त्याचं आहे दुहेरी इलेक्ट्रॉन स्तर पूर्ण करतात तेव्हा तो एकत्र होणारा बंध आणि बाह्यतम कक्षेत जे इलेक्ट्रॉन सामायिक करून स्थिर इलेक्ट्रॉन संरचना प्राप्त करण्याचं काम सहसंयुज बंध केमिकल रिॲक्शन मध्ये करत असतो. त्याच्यामुळे हा एक पॉईंट महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. आणि पोलर आणि नॉन पोलर आपण जे बघितलं एक्झाम्पल सहित आपण बघितलेलं आहे. कोणते कोणते एक्झाम्पल बघितले, मिथेन बघितले, वॉटर बघितलं आणि कार्बन डायऑक्साईड. तर नॉन पोलर का आहेत आणि पोलर का आहेत लक्षात ठेवा. विद्युत ऋणात्मकता ज्याची वेगळी असते.
सेम डिस्ट्रीब्युशन नसतं, तर त्याचं काय होतं? पोलर कोव्हॅलंट बॉन्ड तयार होतात. आणि विद्युत ऋणात्मकता सेम असेल, म्हणजेच H2 असेल, लक्षात ठेवा, तर H ची किती आहे? तर 2.1 आहे. दोन आहेत म्हणजे दोन H ची किती असणार? 2.1च असणार. त्याच्यामुळं तयार काय होणार? तर नॉन पोलर किंवा नॉन पोलर कोव्हॅलंट बॉन्ड तयार होणार. आणि त्याचं एक्सेप्शन आहे CO2, कारण लिनियर स्ट्रक्चर त्याचा आहे, 180 डिग्रीचा कोन तयार होतो आणि विद्युत धनात्मकता आणि ऋणात्मकता त्याच्यामध्ये निगेट होते, लक्षात ठेवा. अशा प्रकारे आपण हा टॉपिक हा किंवा हा पॉइंट लक्षात ठेवा. एक छोटासा पॉइंट आहे पण महत्वाचा पॉइंट आहे. याला चांगल्या रीतीने किंवा एक्झाम्पल हे सहित आपण बघितलेलं आहे. अशाच प्रकारचे PDF जे आपल्याला तुम्हाला फ्री स्वरूपात मिळणार आहे, ते आपल्या टेलिग्राम चॅनलला उपलब्ध आहेत, लक्षात ठेवा. टेलिग्राम चॅनलचं नाव काय आहे? तर सरळ सेवा_33 हे टेलिग्राम चॅनलचं नाव आहे. तिथे या स्वरूपाचे PDF तुम्हाला इझिली आणि शून्य स्वरूपात, 0 रुपयाच्या स्वरूपात अवेलेबल आहेत, लक्षात ठेवा. तुम्ही त्याची प्रॅक्टिस करू शकता, PDF बघू शकता. त्याच्यावर तुम्हाला तिथे MCQ प्रश्न पण विचारले जातात, त्याची उत्तरे पण तुम्ही तिथे देऊ शकता आणि तुमचा सराव उच्च पातळीवर नेऊ शकता. त्याच्यामध्ये अशाच प्रकारचे अजून PDF किंवा बाकीच्या गोष्टी तुम्हाला पाहिजे असतील, MCQ तुम्हाला सोडवायचे असतील, तर टेलिग्राम चॅनलला पण व्हिजिट करा आणि अशाच प्रकारच्या अजून एका व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.